नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता आपण आहोत विरारला. की पालघर जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार आता रिक्षाचे परवाने काढू लागलेले आहेत आणि आपला व्यवसाय हे चालू करत आहेत. आता लोकांना कामधंदा नाहीत, कुठला रोजगार नाही. ज्या काय कोरोनाच्यामुळं नोकऱ्या होत्या त्या बी नोकऱ्या गेलेल्या आहेत आणि आता सर्वांच्या समोर आता एकच पर्याय आहे की रिक्षा टॅक्सीची परमिट काढणं आणि आपला व्यवसाय करणं. ह्याच्या पलीकडे आता दुसरं काय कुठलं काम बी राहिलेलं नाही आणि बेकारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आता पालघर जिल्ह्यातल्या सुद्धा जवळजवळ विरार RTOला 10, 15, 20 रिक्षा दररोजच्या पासिंग होत असतात. त्याच्यामुळं हा एक बेकार सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसाय हा मिळत आहे. तर ज्यांना कुणाला आता रिक्षाची परमिट काढायची असली तर काढा जावा. कामधंदा नाहीत, बेकारी वाढू लागलेली आहे. तर आता प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण रिक्षाचं परमिट काढायचं की नाही काढायचं, टॅक्सीचं काढायचं की रिक्षाचं काढायचं, हे प्रत्येकानं ठरवायचं आहे आणि आपल्या बेकारीला आळा घालायचा आहे. जोपर्यंत परमिट चालू आहेत तोपर्यंत RTOला जावा, रिक्षाचं परमिट काढा आणि आपला व्यवसाय निर्माण करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.